आणि आता आलो तर आम्ही दोघं जण bhandara खायला. इथं आहे मारुतीचं मंदिर. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मिळत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे ती म्हणजे Hanuman jayanti. तर तुम्हाला Hanuman जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता आई आणि मी चाललो बाहेर, जरा एक काम आहे तर ते करायला चाललो. तर त्याच्यानंतर थोडंसं थोडं क्लिप शूट करेल मी, बाकी काही दाखवणार नाही. तर संध्याकाळी बघूया Hanuman जयंतीला आमच्या इथं मंदिर आहे, जसं तुम्ही बघितलं आहे गौरांचा तो श्लोक बोलायला, मारुती स्तोत्र बोलायला, तिकडं बघूया कसं काय होतंय ते तुमच्यासोबत शेअर होईलच. तर आता निघतो, आता वाजले दहा, सगळं कामं झालेले आहेत, कपडे वगैरे धुवून सुकायला लावलेत, झाडू मारलाय, बेड आवरलाय, गौरांची अंघोळ बाकी आहे फक्त, दूध वगैरे दिलेला गौरांशला प्यायला, आणि जेवणाचं वगैरे आता ताई बघतील. तर आम्ही दोघी चाललेलो आहोत. तर चला, आणि पुन्हा एकदा तुम्हाला Hanuman jayanti खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा दिवस मस्त जावो. तर चला निघूया आता. अजून सकाळ झाले नाही तर स्पायडरमॅनचे कपडे घालून बसलाय. चुप्पडमॅनचे चुप्पडमॅनचे. Bye bye. झालेलं आहे आमचं काम आणि चाललो आता आम्ही घरी. स्टेशनला आलो, नेरूळ स्टेशन. आणि आता आलो तर आम्ही दोघं जण bhandara खायला. इथं आहे मारुतीचं मंदिर. चला तर आलो इथून. तर चला आलो एक एक वाजून पाच पाच मिनिटांनी. आणि आल्यावर लगेच तुम्ही बघितलं असाल bhandara खायला बसलो. आणि दा नुसतं मसूरची भाजी म्हणजे आणि भात होता, शिरा होता आणि जिलेबी होती. तर शिरा आणि जिलेबी संपली, फक्त भात आणि मसूरची आमटी होती. ती पण खायला एवढं छान वाटत होतं ना, मस्त. तर मग आता चालले ते म्हणजे क्लासला. आणि इथं पाठीमागे बघू शकता एवढी झाडं आहेत आणि एवढी सावली आहे ना, खूप मस्त वाटतं. बायका पुढं गेल्या आहेत की पाठी आहेत काही समजत नाही, म्हणून मी पुढं चालले, पाठी बघत बघत जाते. दिसला तर थांबणार, नाही तर मग डायरेक्ट क्लासमध्ये भेटणार.
आणि आता मी घेतलाय साधा ब्लाऊज शिवायला. घरी जाऊन फॉलसुद्धा बसवायचे आहेत मला, कारण कालच फॉल घेऊन आले आणि टाईमच नाही भेटला. तर आता पाठी बघत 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 जाते. चला क्लासमध्ये जाते आता. क्लासमधून आले आणि थोडासा आराम केला दोन पाच मिनटं. आणि आता बाबांनी ब्रेड जाम हे आणि टोस्ट मागवलेले, तर आता मी चहा केला. आता हे सगळं चहा आणि ब्रेड खाऊन घेते. चांगला चायर पडलाय. अ, अ, अ. हा अजून तर लवकर घे.
पाटी थोडी छान.
हा कर, खा, चल जा जरा खेळ जा तिथं हॉलमध्ये, मी भांडी घासते. तर ना कालचा व्लॉग मी एंडच नाही केला, <clears throat> रात्री लक्षातच नाही राहिलं आणि खूप छोटासा व्लॉग झाला आहे. तर आजच्या आजचा दुसरा दिवस आहे, तर आज मी व्लॉग तो एंड करते आणि इथून पुढं दुसरा नवीन व्लॉग स्टार्ट होणार. तर आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.